जिल्हा परिषद सांजा गटातून आपण भारतीय जनता पार्टीचे अधिकृत उमेदवार म्हणून प्रचाराला जोरदार सुरुवात केलेली आहे. काय असतील आपल्या पहिल्या प्रतिक्रिया?
प्रथमतः मी सांजा गटातील सर्व गावांचा आभारी आहे. तसेच राणादादा, आदरणीय अर्चनाताई आणि गाव सर्व सांजा गटातील जनतेने जो माझ्यावर विश्वास दाखवलेला आहे, सर्वसामान्य जनतेवर, सर्वसामान्य माणूस आहे मी, करून खाणार आहे, तरी बी एवढा विश्वास माझ्यावर विश्वास दाखवलेला आहे, त्या विश्वासाचा मी संधीत सोनं करून दाखवेन, एवढंच बोलून धन्यवाद.
आज अ, सांजा जिल्हा परिषद गटामध्ये आपण या राजुरी गणामध्ये आपण नारळ फोडण्याचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. ते जिल्हा परिषद अ, उमेदवार तानाजी शंकर शिंदे सांजा आणि पंचायत समिती गणामध्ये विकास गोरे मेडशिंगा या दोन्ही उमेदवारांना आदरणीय दादांनी एक चारित्र्य संपन्न, बिगरव्यसनी, सुशिक्षित आणि इतर मागासवर्गीय समाजातील एक स्वच्छ मुलांना या ठिकाणी उमेदवारी दिलेली आहे आणि त्यांच्या माध्यमातून आपण या जिल्हा परिषद गटामध्ये दादांनी जी पूर्ण आपल्या आमदारकीच्या कारकिर्दीमध्ये या भागामध्ये अनेक योजना राबविल्या. आता ज्या ठिकाणी आपण थांबलो त्या ठिकाणी मागच्या दोन ते तीन महिन्यापूर्वी तीस लाखाचा निधी या पुलाला दिलेला आहे. या येणाऱ्या भागातून जे भाविक भक्त होते त्यांना या रस्त्याचा जो प्रॉब्लेम होता तो या सगळ्या परिसरातील लोकांनी जाऊन दादांची भेट घेतली आणि या ठिकाणी ह्या पुलाचं काम झालं पाहिजे असा प्रश्न मांडला आणि तात्काळ दादांनी त्याच्यासाठी तीस लाख रुपयाचा निधी दिला. याच पद्धतीनं तालुक्यामध्ये ज्या ज्या गावामध्ये कुठं अडचणी असतील त्या ठिकाणचे लोक गेले की दादा तात्काळ, आणि हे मी याच्या माध्यमातून तुम्हाला सांगू शकतो की हे मी बोलायलो म्हणजे हे सत्य आहे आणि आता सध्या ती कामं आपण त्याचा तपास घ्या. प्रत्येक गावामध्ये हे जिल्हा परिषदात जर जवळपास तीन वर्षे लांबणीवर पडल्या होत्या, परंतु वेगवेगळ्या विभागाकडून निधी आणून दादांनी पूर्ण तालुक्यामध्ये ज्या ज्या सार्वजनिक लोकोपयोगी गोष्टी आहेत त्या सर्व पूर्ण करण्याचं काम आदरणीय दादांनी केलेलं आहे. आणि आता येणाऱ्या जिल्हा परिषदमध्ये भारतीय जनता पार्टीचाच जिल्हा जिल्हा परिषद अध्यक्ष होणार आहे आणि त्या माध्यमातून हे असे जे सर्वसामान्य कार्यकर्त्यांना त्या ठिकाणी संधी दिली, त्या संधीतून आपण या सर्व, कारण हे सर्वसामान्य कार्यकर्ते हे जनतेमध्ये असतात, लोकांमध्ये असतात, यांचा दररोज दैनंदिन सर्व लोकांशी संपर्क असतो आणि ज्या लोकांच्या अडचणी आहेत त्या अडचणी ते लोक यांच्यापाशी मांडणार आहेत आणि ह्या अडचणी हे आदरणीय दादांकडं आणि आदरणीय ताईसाहेब या दोन्ही जिल्हा परिषदचं कामकाज बघणार आहेत. त्यांच्याकडे या ग्रामीण भागाच्या ज्या काही अडचणी आहेत ते असे उमेदवार घेऊन जाणार आणि त्या माध्यमातून या तालुक्याचा, या भागाचा आणि या गटाचा विकास करण्यासाठी आम्ही या ठिकाणी आज राजुरीमध्ये आलेलो आहोत.
परिसरात
जाहीरनाम्यात विकास कामे काय काय आहेत? जाहीरनाम्यात विकास कामे काय काय आहेत?
जाहीरनाम्यामध्ये विकास कामं आता सध्या तर आपण बघितलं असेल, आपण याच भागातले आहोत. जाहीरनाम्यापेक्षा दादा अहोरात्र प्रत्येक ज्या गावातून जी अडचण असेल त्या अडचणीसाठी पूर्णपणे ताकदीने उभा आहेत आणि ते काम करून दाखवलेले आहेत.
परिसरात शेतरस्त्याचे अ, मोठा प्रश्न आहे शेतकऱ्यांच्या समोर, त्यासाठी आपलं अ, काय योगदान असेल?
आता येणाऱ्या जिल्हा परिषदच्या माध्यमातून ज्या रस्त्यांना नंबर पडलेले आहेत ते रस्ते तर आज रोजी दादांनी पूर्ण सगळ्या तालुक्यामध्ये त्या रस्त्यांना निधी टाकलेला आहे आणि जे अंतर्गत रस्ते आहेत, जे पानंद रस्ते आहेत, काही ठिकाणी मजबूतीकरण करावं लागतंय, त्या रस्त्यांचं काम येणाऱ्या जिल्हा परिषदच्या काळामध्ये आपण सेस फंडातून आणि इतर जे काही निधी असतो त्या माध्यमातून शंभर टक्के सर्व शेतकऱ्यांना ज्या ज्या भागामध्ये अडचणी आहेत त्या सोडवण्याचं काम प्रामाणिकपणे आपण करणार आहोत. पद्धतीनं आपल्या या राजुरी गावापासून दारफळकड जाणाऱ्या रस्त्याचं भूमिपूजन दादांच्या हस्ते मी स्वतः त्या ठिकाणी होतो. तो सर्व शेतकऱ्यांना पलीकडच्या आणि अलीकडच्या लोकांना एवढा त्रासाचा रस्ता होता, त्या ठिकाणी आम्ही रात्री नऊ साडेनऊ वाजता आम्ही येऊन त्या ठिकाणी त्या रस्त्याचं भूमिपूजन करून त्या रस्त्याचं काम चालू आहे. त्याच पद्धतीनं आज तेर ते तुळजापूर जाणारा रस्ता, हा रस्ता सर्वांगीण ह्या पूर्ण तालुक्यासाठी प्रत्येक शेतकऱ्याला प्रत्येक ज्या ज्या भागामध्ये आता उदाहरणार्थ आज तुळजापूरला जर दादांचं विजन कसं आहे, जे तुळजापूरचं विकासासाठी अठराशे कोटी रुपये मंजूर केलेत आणि त्या ठिकाणी बाहेरून येणारे जे पर्यटक आहेत ते पर्यटक तेरला जाण्यासाठी, तेरचं जे तीर्थक्षेत्र आपलं गोरोबा काकांचं आहे त्या ठिकाणी जाण्यासाठी जो रस्त्याचा प्रॉब्लेम होता त्याच्यासाठी तेर ते तुळजापूर रस्ता मंजूर करून त्याचं आज काम चालू आहे. त्याच पद्धतीनं आपल्याला लातूरला जाण्यासाठी ढोकीकडून जावं लागत होतं किंवा या रस्त्यानं जाताना जो त्रास होत होता त्याच्यासाठी दादांनी धाराशिव ते बोरफळ हा रस्ता सुद्धा मंजूर करून घेऊन त्याचं मोठ्या प्रमाणामध्ये काम चालू आहे. आणि या माध्यमातून जे जे आता आज मी या ठिकाणी सांगावलं हे सगळे दादांनी केलेलं आहे. आणि याच्यानंतरही जर जिल्हा परिषद जिल्हा जिल्हा परिषद हे मिनी मंत्रालय आपणाला माहीत आहे, जो निधी वरून ज्या प्रमाणात येतो त्याला काही मर्यादा असतात, परंतु जिल्हा परिषदच्या माध्यमातून जो निधी येतो तो सर्वसामान्य लोकांच्या हितासाठी आणि सर्वसामान्य लोकांच्या गरजा भागण्यासाठी जिल्हा परिषदेच्या माध्यमातून निधी येतो. आणि हे सिद्ध करून आपण गेल्या पाच वर्षामध्ये दाखवलेलं आहे. त्याच्या पहिल्या पाच वर्षामध्ये जी स- विरोधकांची जिल्हा परिषद होती त्या जिल्हा परिषदच्या काळामधला अभ्यास करा आपण. त्या जिल्हा परिषदच्या काळामध्ये गुत्तेदारांचे आपापसातल्या त्या मेंबरचे आणि ह्यांचे भांडणं चव्हाट्यावर आलेले होते, हे सर्वश्रुत आहे. आणि ज्यावेळेस आमच्या राणादादांच्या ताब्यामध्ये जिल्हा परिषद आली, आदरणीय नेताजी पाटील असतील, ताई उपाध्यक्ष होत्या, दुसऱ्या वेळेस कांबळेताई अध्यक्ष होत्या, या पाचही वर्षाच्या काळामध्ये जिल्ह्यामध्ये भरघोस असा निधी देऊन प्रत्येक गावचा ग्रामीण भागातल्या रस्त्याचा असेल, पाण्याचा असेल, विजेचा असेल, हा सगळा प्रश्न त्या जिल्हा परिषदेच्या माध्यमातून अगदी शंभर टक्के सुटलेला आहे. आणि तोच विश्वास घेऊन, तोच कामाचा ध्यास घेऊन, तोच कामाचा उद्देश डोळ्यासमोर ठेवून येणाऱ्या काळामधल्या जिल्हा परिषदेचे जे आम्ही उमेदवार दिलेले आहेत, आपण तपासा सर्व उमेदवार हे नौके आहेत जिल्हा परिषदेचे प्रत्येक गटामधले उमेदवार. आज तुम्हाला एका बाजूपासून सांगतो, केशेगावचा उमेदवार हा दहा वर्ष झालं सरपंच आहे पाटोद्याचा, तो प्रवीण. बेंबळीमध्ये आदरणीय अजितदादांचं काल जे काय दुःखद निधन झालं, परंतु त्यांच्या इच्छेखातीर आपण युती धर्म पाळून एक जागा तालुक्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादांना दिलेली होती, ते महेंद्र दुर्गुडे आहेत तिथं. त्याच पद्धतीनं आपला सांजा गट, सांजा गटामध्ये नवीन तरुण युवक तानाजी शिंदे या हा युवक आज त्या ठिकाणी याची उपजीविका करण्यासाठी ट्रॅक्टर, टायर, याचे पिकअप, ह्याचं पंक्चरचं दुकान आहे, किराणा दुकान आहे आणि त्या माध्यमातून तो जनसेवा अधिक आपला प्रपंच अशा माध्यमातून हा तिथं कार्य करीत आहे. भारतीय जनता पार्टी या पार्टीचं जी ब्रीदवाक्य आहे सर्वसामान्य लोकांना न्याय द्यायचं, ते आज या माध्यमातून सिद्ध करून दाखवलेलं आहे. हे मी आज ठामपणे या ठिकाणी सांगतो. त्याच पद्धतीनं चिखलीगणामध्ये जो विकास गोरे हे पण धनगर समाजाचे आहेत, सर्वसामान्य कार्यकर्ता आहे आणि तो सुद्धा आपल्या लोकांच्या या दैनंदिन कामामध्ये कुणाचंही गावातलं काही काम असेल ते काम करण्याचं काम त्यांनी दहा बारा वर्षे पक्षाच्या माध्यमातून केलेलं आहे. त्याच्या कामाचा वसा पाहून आदरणीय दादांनी ते सुद्धा तिकीट या जिल्हा परिषदच्या मतदारसंघामध्ये दिलं. असे प्रत्येक ठिकाणी असे चांगले आणि सोज्वळ आणि लोकांच्या कामाला पडतील असे उमेदवार या जिल्हा परिषदला आदरणीय दादांनी दिलेले आहेत. तरी माझी आपणा सर्वांना विनंती आहे की आपण सुद्धा जे खरं आहे त्याचा प्रसार करावा आणि तालुक्यामध्ये प्रत्येक गटामध्ये आपण या बातम्या पोहोचवाव्या. जे सत्य आहे ते सत्य आहे. आम्ही एक टक्का सुद्धा याच्यामध्ये कुठली खोटी आणि लबाड गोष्ट नाही. समोरचे पार्ट्या, पैशावाले उमेदवार, बाहेरचे उमेदवार, मला सांगा, ज्या गटामध्ये जो- ज्याचा जन्म झाला, ज्या गटामध्ये ज्यांनी काम केलंय, असा कुठलाही गटामधला उमेदवार असेल तर काही हरकत नाही. परंतु शहरामध्ये जन्म घेऊन, उच्च घराण्यामध्ये जन्म घेऊन पैशावाले लोक जर अशा सर्वसामान्य लोकांच्या पुढे उभा राहिले आणि जर अशा सर्वसामान्य लोकांचा आवाज दाबायचं जर काम चालू असेल तर हे सन्माननीय जनतेनं, मायबाप जनतेनं याचा विचार करून येणाऱ्या काळामध्ये आमच्या उमेदवाराच्या पाठीशी खंबीर उभं राहावं, एवढी मी या ठिकाणी माझी भावना व्यक्त करतो.
भारतीय जनता पार्टीचे अधिकृत उमेदवार आहात, काय असेल आपली पहिली प्रतिक्रिया?
सर्वप्रथम मी भारतीय जनता पार्टी आणि राणादादा, आदरणीय राणादादा, अर्चनाताई आणि मल्हारदादाचं अभिनंदन करतो की मला उमेदवारी दिली. एक मी सर्वसाधारण कुटुंबातील अ, मुलगा आहे. अ, आमची काय राजकीय पार्श्वभूमी नाही. मी दहा बारा वर्ष झालं पक्षाचं काम करतो. पक्षाचं काम बघून अ, आदरणीय दादांनी माझ्यावर विश्वास ठेवून मला उमेदवारी दिली. माझं नाव विकास विठ्ठल गोरे. मी मेडशिंगा गावचा रहिवासी असून चिखली पंचायत समिती गणात अ, उभा आहे.
काय असतील विकासाचे आपले मुद्दे?
विकासाचे मुद्दे म्हणजे अ, दादांनी केलेली ही कामं, अ, हे आता एम I देवीच्या मंदिरात आपण नारळ फोडण्याचा कार्यक्रम प्रचाराचा शुभ- शुभारंभ केलेला आहे. आणि ज्या रस्त्याने आपण आलो या रस्त्यासाठी राणादादांनी आपल्याला दहा लाख रुपये राजू राजुरीसाठी दिलेले आहेत, तीस लाख रुपये.
तीस लाख, तीस लाख.
आणि हा नदीवरचा पूल देखील दादांनीच दिलेला आहे. आणि हा सभा मंडप दिसतो ना, हा देखील राणादादांनी त्यांच्या आमदार निधीतून दिलेला आहे.